नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बघत असतो. तर आज आपण धार झारखंडची एक मस्त स्वीट बघणार आहोत, ते म्हणजे शिंदोरी. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. एका पॅनमध्ये आपण दूध आटवणार आहोत. तर ही टीप आहे की भांडं गरम करायचं आणि थोडंसं पाणी घालायचं आणि मग दूध घालायचं, म्हणजे आपलं दूध कधीही लागत नाही. आता हे मी फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे. तर आपण हे दूध किती घेणार आहोत, काय करणार आहोत, ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता आपलं दूध आपल्याला आटवायचं आहे. आपलं निम्मं दूध आता आटवून झालेलं आहे. आता निम्मं दूध आटवलं की त्यामध्ये साखर घालायची आहे आणि पुन्हा आटवायला घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला केशर घालायचं आहे आणि छान पुन्हा सगळं घट्ट आटवून घ्यायचं आहे. आता आपलं हे दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, छान केशरचा त्याला रंग आलेला आहे, गोड मस्त झालेलं आहे. आता ह्यामध्ये जेवढं दूध आटून झालेलं आहे तेवढं ओलं खोबरं घालायचं आहे आणि पुन्हा घट्ट होईपर्यंत हे आटवून घ्यायचं आहे. आता हे छान आटलेलं आहे. आता आपण गॅस बारीक बंद करायचा आणि ह्याचे गार झाल्यावर छान पेढे बांधायचे आणि वर आपण त्याला कोणतेही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स लावायचे. तर आपण पुढची कृती गार झाल्यानंतर करू. तर आता आपण हे मिश्रण सर्व गार व्हायला ठेवूया. महाराष्ट्रातल्या कलाकंदजवळ जाणारा हा झारखंडचे स्वीट खूप चवीला छान लागतं.